आज आहे संडे स्पेशल बांगडा फ्राय आणि बांगडा फिश करी बनवलेले आहे. त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सुरमई फ्राय, पापलेट फ्राय असू देत, प्रॉन्स फ्राय, फिश करी हे सर्व मी दाखवलेले आहेत, शेअर केलेले आहेत व्हिडिओ ह्याच्या आधीसुद्धा. बांगडा हा मासा एकदम टेस्टी आणि असा क्रिस्पी असा आपण चांगला फ्राय केला की छान असा टेस्टी होतो आणि फिश करीसुद्धा. बांगडा मासा हा कुरकुरीत एकदम फ्राय करण्यासाठी काय इन्ग्रेडियंट्स घालावे लागतात आणि फिश करीसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून इथून पुढे जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत ते तुम्ही पाहू शकाल. आणि इथं मी बांगडे हा मासा हा 4 पीस घेतलेले आहेत, एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्याच्यातली जी आतली घाण असते ती काढून स्वच्छ केलेली आहेत आणि त्याच्यावरती एक लिंबू असा पिळून घेतलेला आहे. आणि 2 मासे हे करीसाठी मी ठेवलेले आहेत, त्याच्यावरती सुद्धा मी मॅरिनेशनसाठी लिंबू पिळलेला आहे आणि ते साईडला ठेवून देणार आहे, कारण ते मासा थोडा वेळ घट्ट राहण्यासाठी लिंबू हा पिळून ठेवावा लागतो मॅरिनेशन करून. आणि इथं मी थोडंसं मीठ चवीनुसार घातलेलं आहे आणि याच्यावरती हळद पावडर घालायची आहे. हळद पावडर विसरायची नाही, एकदम छान असं टेस्ट येते माशाला, त्यामुळे हळद पावडर ही घाला, एक अर्धा ते पाऊण चमचा एवढी घाला. आणि लसूण हा मी आलं लसूण पेस्ट घरीच करते, जी फिशला लावायचा असतो मसाला, तो आलं लसूण आणि कोथिंबीर थोडीशी अशी ठेचून घेतलेली आहे. पूर्ण पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. विकतचे जे आलं लसूण पेस्ट असते त्याच्यापेक्षा सुद्धा आपण घरी ज्यावेळी आलं लसूण पेस्ट करतो त्यावेळी जास्त टेस्टी असा हा माशाचा आणि एकदम मस्त अशी पेस्ट ही आपण ठेचून ज्यावेळी खलबत्त्यामध्ये करतो त्यावेळी एकदम छान टेस्टी आणि खमंग अशी आलं लसूण पेस्ट बनते. आणि ही सर्व मी माशावरती लावून घेणार आहे. बाकी तुम्हाला धने जिरे पावडर जर घालावायचे असेल तर घालू शकता, इथे मी घातलेलं नाही आहे. आलं लसूण पेस्टमुळेच छान असं कोटिंग याला बनतं आणि टेस्टी पण हा मासा बनतो. आणि याच्यामध्येच थोडंसं लाल तिखट, लाल मिरची पावडर घातलेली आहे, काश्मीरी लाल तिखट, साधारण 1.5 चमचा होईल एवढं तिखट होण्यासाठी मी ही काश्मीरी लाल तिखट लावलेलं आहे. आणि एकदम चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम व्यवस्थित या माशांना मी दोन्ही साईडला अशी कोटिंग करून घेणार आहे मसाल्याचं. आणि हे अर्धा तास मॅरिनेशनसाठी आपल्याला फ्रीजला ठेवून द्यायचं आहे. बाहेर जरी ठेवला तरी चालेल अर्धा तास.
आणि चांगला हा मसाला मुरल्यानंतरच आपल्याला फिश हा रव्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, रव्याचं कोटिंग लावून. आणि इथं मी फिश करीसाठी त्रिफळ घेतलेलं आहे, आमसूल 5-6 पाकळ्या आणि खोवलेला एक नारळ अख्खा घ्यायचा आहे, धने 1 चमचा, हळद पावडर पाव ते अर्धा चमचा घेतलेला आहे, जिरे अर्धा चमचा, लसूण 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथं बेडगी लाल मिरची घेतलेली आहे, ती अशी चांगली भिजवून घेतलेली आहे, भिजत ठेवली होती एक 15-20 मिनटं, जेणेकरून सॉफ्ट होते ती आणि सहज अशी आपल्याला बारीक करता येते मिक्सरमध्ये. धने, जिरे आणि लसूण आणि त्यावरती मी हे एक खोवलेला पूर्ण नारळ हा घालून घ्यायचा आहे करीसाठी. खोवलून घेतल्यामुळे त्याची पाठीमागची पाट येत नाही आणि मिक्सरमध्ये इझिली बारीक होतं, त्याच्यासाठी खोवलूनच नारळ घ्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये बेडगी मिरची घालून घेतलेली आहे. त्रिफळ हे मी नंतर घालणार आहे आणि आमसूलसुद्धा हे मी नंतरच करीमध्ये फोडणीमध्ये घालणार आहे. आणि आता इथं ही बेडगी मिरची सगळी कट करून घातलेली आहे याच्यामध्ये आणि हळद पावडर एक अर्धा चमचा होईल एवढी घातलेली आहे. आमसूलचा एक छोटाशीच पाकळी, 1-2 पाकळ्या याच्यामध्ये घालायच्या आहेत, ह्या मसाल्यासोबतच बारीक करून घ्यायच्या आहेत आणि बाकीच्या आमसूल हे मी नंतर करीमध्ये घालून घेणार आहे. आणि चांगलं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट, एकदम गंधासारखी फाईन पेस्ट झाली पाहिजे पाणी घालून. पाहू शकता एकदम जास्त असं पाणी घालायचं नाही आहे, पण एकदम बारीक पेस्ट फाईन व्हावी इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि पाहू शकता एकदम छान असं पेस्ट झालेली आहे, एकदम बारीक गंधासारखी अशी ही पेस्ट, जेणेकरून करीला एकदम छान असा थिकनेस येतो आणि टेक्स्चर चांगलं येतं करीसाठी. फिश करी ही छान टेस्टी पण बनते, त्यामुळे अशी फाईन पेस्टच करून घ्यायची आहे चांगली. आणि पॅनमध्ये थोडंसं एक पळी होईल एवढं अर्धा पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल नाही घातलं तरी चालेल, बिना तेलाची सुद्धा आपण फिश करी करू शकतो, एकदम चांगली अशी होती फिश करीला तेल नसलं तरी चालतं. आणि याच्यामध्ये जो मसाला मी पेस्ट केली होती तो मी सगळा घालून घेणार आहे आता. 2 मिनटं असं ही जी पेस्ट आहे मसाला हा चांगला गरम करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे इथं. आणि त्याच्यानंतरच ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला जितकं गरजेचं आहे, कारण ही फिश करी ही दाटच असते, जास्ती करून अशी पातळ नसते. याच्यामध्ये थोडंफारच पाण्याचा आता आपल्याला वापर करायचा आहे, जास्त प्रमाणात पाणी घालायचंच नाही आहे. एक ग्लासभर साधारण आपल्याला फिश करी ही मीडियम अशी थिकनेसमध्ये पाहिजे, त्याच्यामुळे दाटच असते ही फिश करी आणि जास्त टेस्टी आणि छान बनते. त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे खूपच कमी प्रमाणातच घालायचं आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात एकदम छान असे करी तयार होते फास्टमध्ये. आणि आपल्याला हा परफेक्ट हा मसाला जर घेतला तर फिश करी एकदम टेस्टी अशी बनते. 4 ते 5 लोकांना आरामात खाऊ शकतील एवढं हे एका नारळापासून, खोवलेल्या नारळापासून ही फिश करी बनते. आणि आपल्याला मसाल्याचं प्रमाण हे सांगितल्याप्रमाणेच जर घेतला तर एकदम टेस्टी अशी ही करी बनते. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालून घेतलेलं आहे मी. एक साधारण पाहू शकता ह्याचा थिकनेसपणा मी जास्त ठेवलेला आहे, पातळ एकदम केलेला नाही आहे. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरतून मी ते जे आमसूल जे ठेवलं होतं, आमसूल पाकळ्या 4-5 आणि त्रिफळ एक साधारण 6 ते 7 त्रिफळ हे टेस्टसाठी घालायचे आहेत, जेणेकरून फिश करीला चांगली टेस्ट येते. त्रिफळ घालायचं विसरायचं नाही आहे, त्रिफळमुळेच फिश करीला खूप चांगली अशी टेस्ट येते, त्यामुळे त्रिफळ हे घालावे. आणि हे पाहू शकता इथं 5-6 असे हे त्रिफळ मी घातलेले आहेत आणि एक 5 मिनटंही मी चांगली उकळी आणू देणार आहे. ह्याच्यामध्ये माशाचे जे पीस होते कट केले होते ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये लगेचच घालून घेणार आहे. आणि फिश तो 5च मिनटामध्ये लगेचच या उकळीमध्ये शिजतो आणि फिश करीला उकळी आल्यानंतर आपली फिश करी लगेचच तयार होते 5 मिनटामध्ये. ही फुलप्रूफ रेसिपी आहे माझी आणि एकदम टेस्टी बनते आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा ही फिश करी, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि याच्यामध्ये हे मासेचे पीस हे मी घालून घेतलेले आहेत. 2 मी मासे कट केले होते फिश करीसाठी आणि फ्रायसाठी 4, आणि एक एक करून असे मी मासे ह्याच्यामध्ये करीमध्ये सोडून घेतलेले आहेत. बांगडा हा मासा एकदम टेस्टला छान असतो आणि इथं मी झाकून ठेवलेली आहे फिश करी, त्यामुळे टेस्टी ही बांगडा फिश करी होते. आणि त्याचप्रमाणे फ्रायसुद्धा एकदम छान असं टेस्टी बनतात. त्याच्यामध्ये थोडेसे मध्ये काटे असतात जास्त, पण व्यवस्थित आपण खाल्ला तर एकदम टेस्टी असा हा मासा आहे. आणि पाहू शकता एकदम 5 मिनिटामध्ये ही फिश करी एकदम छान असं टेक्स्चर पण आलेलं आहे फिश करीला. कोकणात मालवण भागामध्ये ही फिश करी अशाच प्रकारे करतात. मी कोकणी पद्धतीनेच मी ही फिश करी दाखवलेली आहे आणि एकदम टेस्टी आणि मस्त होते. तुम्हाला सुद्धा नक्की ट्राय करा, आवडेल. आणि फिश एक अर्धा तासामध्येच मॅरिनेशन झालेले आहेत चांगले. आणि हा रवा त्याच्यामध्ये बारीक 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर, तांदळाचे पीठ वगैरे मी घातलेलंच नाही आहे बिलकुल पण. फक्त रवा घालूनच आपल्याला कोटिंग करायचं आहे, जेणेकरून असा खुसखुशीत क्रिस्पी एकदम कुरकुरीत असा हा फिश होतो. मी ह्याच्यामध्ये तांदळाचे पीठ, कॉर्नफ्लॉवर यूज केलेलंच नाही आहे बिलकुल पण, कारण तो नंतर फिश हा मऊ पडू शकतो म्हणून त्यामुळे मी एकदम चांगला व्यवस्थित असा रवा सगळीकडून कोटिंग करून घेतलेला आहे आणि या कमी तेलामध्ये चांगला असा फ्राय करायचा आहे, जेणेकरून कुरकुरीत असा हा मासा फ्राय होतो लो फ्लेमवरतीच. अर्धा तास चांगलं मॅरिनेशन केल्यामुळे एकदम टेस्टी असा हा मासा बनतो, फ्राय होतो. आणि मी शॅलो फ्राय करणार आहे. पॅनमध्ये थोडंसंच तेल घातलेलं आहे, 1 ते 2 चमचे होईल एवढं. आणि सगळे फिश मी त्याच्यामध्ये कोटिंग केलेले रवा मी ह्याच्यामध्ये फ्राय करायला ठेवून देणार आहे. एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला हा मासा कुरकुरीत असा क्रिस्पी फ्राय करायचा आहे. एक 7 ते 8 मिनटं मी एक साईड चांगली खरपूस भाजून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर दुसरी साईडसुद्धा अशी परतून घेतलेली आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तरी पण करू शकता. मी शॅलो फ्राय नेहमी करते आणि एकदम कुरकुरीत असा हा मासा फ्राय केला जातो. आणि आपला हे फिश करीचं ताट तयार आहे, मासा आणि फिश करी बांगडा. आणि तुम्ही नक्की ट्राय करा. अस्सल कोकणी पद्धतीनेच मी हे करून दाखवलेलं आहे. आणि हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नसाल तर नक्की नक्की शेअर करा. आणि तो पण सर्वांना माझा धन्यवाद.